नमस्कार सर्वांना, वंदे मातरम. मी सर्वप्रथम ज्यांना हे पुरस्कार प्राप्त होत आहेत त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, त्या सर्वांचं कौतुक करतो व त्यांच्या यशस्वी आयुष्यासाठी भगवान सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं प्रत्येक कार्य सिद्ध व्हावं असा आशीर्वाद भगवान सिद्धिविनायकांनी द्यावा. मुंबईमध्ये भगवान सिद्धिविनायकाचं स्मरण करतानाच माता महालक्ष्मीचंही स्मरण केलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये माता महालक्ष्मीनीही विशेष आशीर्वादाची वर्षा करावी अशीही मी सदिच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून हे पुरस्कार घोषित करताना व आपल्या सर्वांना पुरस्कार देताना मलाही या विभागाचा मंत्री म्हणून मनापासून आनंद होतो आहे. खरं तर मागच्या वर्षी आपण पुरस्काराची रक्कम दुप्पट केली, पण मला याची जाणीव आहे की तुमचं कर्तृत्व, तुमचं कार्य कितीही पुरस्काराची रक्कम दुप्पट तिप्पट केली तरी तुमच्या कार्याचा, तुमच्या कर्तृत्वाच्या गौरवासमोर ती निश्चितच कमी आहे. पण हाही विश्वास आहे की हा पुरस्कार हा फक्त पुरस्काराची रक्कम किती आहे यावर याचं आकलन मूल्यांकन करता कामा नये, कारण हा पुरस्कार शासनाच्या वतीने दिला जातो आहे. तीन लक्ष सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या साडे तेरा कोटी जनतेच्या वतीने तुमच्या कार्याचा गौरव जेव्हा केला जातो तेव्हा प्रश्न महत्त्व हे त्या रकमेचं नसून त्या गौरवाचा आहे. या साडे तेरा कोटी जनतेच्या वतीनेही मी स्वतः आपल्या सर्वांना सदिच्छा देत असताना माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे आमचे कर्णधार, कप्तान आणि महाराष्ट्राच्या जनतेचं प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांना काही क्षणातच उपस्थित राहून सदिच्छा देणार आहे. मराठी चित्रपट असेल, मराठी गीत असेल, विविध क्षेत्रामध्ये हे पुरस्कार देताना मला विश्वास आहे की आपल्या मुंबई व महाराष्ट्राची चित्रपटसृष्टी ही इतरांनी हेवा करावी अशी आहे. साध्या मराठी चित्रपटाचं, सैराट चित्रपटाचं जेव्हा झिंगाट गाणं गाजतं तेव्हा एक्क्याऐंशी वर्षाचा वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा कोणतीही औषधी न घेता अठरा वर्षाच्या वया इतक्या ऊर्जेने जेव्हा नाचायला लागतो तेव्हा आमच्या या शब्दाच्या शक्तीचं व संगीताचं निश्चितपणे दर्शन होत असतं. बघा, ही एका मोठ्या व्यक्तीच्या आत्ता जे लग्न झालं, विवाह झाला, त्याचंही निमंत्रण मगाही आलं. आणि एक गोष्ट मगाही जाणवली की जेव्हा त्या गर्दीमध्ये मीही होतो तेव्हा त्या गर्दीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येत होती. पहिल्यांदा मला नेहमी वाटायचं की शक्ती धनाचीच असते, पण नंतर लक्षात आलं शक्ती धनाची असेल पण सुंदरता मात्र गुणाचीच असते. आणि म्हणून त्या लग्नामध्ये मी बघत होतो की या क्षेत्रामध्ये जे लोक यायचे त्यांच्यासोबत फोटो काढणाऱ्याची गर्दी होती, पण एखादा देशाचा आयकर सर्वात जास्त भरणाऱ्यासोबत मात्र गर्दी फोटो काढण्याची नसायची. तेव्हा माझ्या लक्षात आलं की खाणं पिणं म्हणजे जिणं नव्हे, तर लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणं. जग जिंकणं हे कठीण आहे, पण मन जिंकणं हे महाकठीण आहे. आणि इथं असणारे हे सर्व कलाकार हे महाकठीण काम करतात, जे मन जिंकायचं असतं आणि ते मन जिंकायचं काम तुम्ही करतात. खरं तर सांस्कृतिक कार्य विभागाचं सूत्र घेतल्यानंतर आमच्या विभागाने हा निश्चय केला की जगामध्ये आता चित्र बदलत चाललं. एक काळ होता की एखाद्या देशाचा आकलन हा तो देश किती धनसंपन्न आहे, शेअर इंडेक्स किती आहे यावर त्याचं आकलन व्हायचं. पण आता हॅपीनेस इंडेक्स किती आहे यावर त्याचं आकलन होतो. शेअर इंडेक्ससाठी तर उद्योगपती बघून घेतील, पण हॅपीनेस इंडेक्स हा तर तुमच्या माध्यमातूनच द्यावा लागणार आहे. शेअर इंडेक्स कमी जास्त झाला तरी चालेल, पण माझ्या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा हॅपीनेस इंडेक्स कमी होता कामा नये आणि ती जबाबदारी सांस्कृतिक कार्य विभागावर तुमच्यासोबत एकत्रितपणे यशस्वीपणे पूर्ण करायची आहे. यासाठी अनेक योजना आम्ही केल्यात. यामध्ये आमची फिल्म सिटी मराठी चित्रपटांना आता आपण पन्नास टक्के ही सूट आता शूटिंगसाठी देतो. महाराष्ट्रामध्ये कुठेही शूटिंग करायचं असेल तर पहिल्यांदा शुल्क लागायचं, आता ते शून्य केलं. महाराष्ट्र सरकारचं एक ओ टी टी प्लॅटफॉर्म करू शकू का यावरही समिती केली, ज्यामध्ये आमचे आत्ता इथं संचलन करणारे प्रसाद ओकसुद्धा आहेत की आमची ओ टी टी आम्हाला चित्रपट प्रा चित्रपट दाखवण्यासाठी थिएटर मिळत नाही. मान्य मुख्यमंत्री महोदयांनी विशेष बाब म्हणून आता आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आम्ही पंच्याहत्तर अतिशय सुंदर चित्रनाट्यगृह, दिवसा चित्रपट आणि रात्री नाटक करता येईल असं उभं करण्याचा निर्णय केला. त्याचंही डिझाईन आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि मला विश्वास आहे कारण नसताना महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये नेहमी लहानपणी आमचे शिक्षक उदाहरण द्यायचे की एखादा जहाजामध्ये एक खेकडं असणारी टोपली होती, झाकण नव्हतं. आणि शिक्षक उदाहरण द्यायचे की एकाने विचारलं झाकण नाही खेकडे बाहेर येतील का, तर दुसरा म्हणाला नाही, हे मराठी आहे, हे एकही बाहेर येऊ देणार नाही, हे एकमेकाचे पाय ओढतात. लहानपणापासून माझ्या मनात ती खंत होती की महाराष्ट्राचं वर्णन खेकड्याच्या उदाहरणावरून काय दिलं जातं. पण आज मला आनंद होतो की जेव्हा मी ही हीच गोष्ट दुसऱ्या माध्यमातून महाराष्ट्राबद्दल ऐकली की खेकड्याचं उदाहरण योग्य नाही. अरे आम्ही तर दहीहंडी करणारे लोक आहोत. जो सशक्त आहे त्याच्या खांद्यावर दुसरा उभा असतो आणि जो शक्तीने कमी आहे तो दहीहंडी फोडतो. हे आमचं खरं महाराष्ट्राचं रूप आहे. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि याच माध्यमातून सांस्कृतिक कार्य विभागाने अनेक योजना करण्याचा निर्णय केला. काही झाल्यात, काही पुढेही झाली. आज आमच्यामध्ये नितीन देसाई नाहीत, पण त्यांचाही एक स्वप्न होतं. आमच्या इथं विकास खारगे जे आहेत, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की तो स्टुडिओ एका महाराष्ट्रीयन व्यक्तीच्या स्वप्नाचा स्टुडिओ होता, तो आपण घेतला पाहिजे. कोल्हापूरमध्ये शहात्तर एकरमध्ये आपण अत्याधुनिक स्टुडिओ करण्याचा निर्णय केला. चंद्रपूर मुंबईच्या पाचशे एकवीस एकरच्या फिल्म सिटीला आपण अत्याधुनिक करण्याचा विचार केला. का अमेरिकेचं युनिव्हर्सल स्टुडिओ, अरे आमच्या मुंबईचाही आमची फिल्म सिटी हे त्या युनिव्हर्सल स्टुडिओवाल्यांनी एकदा बघावी असं करण्याचा आमचा संकल्प आहे. त्याचंही डिझाईन आम्ही करतो आहे. येणाऱ्या काही दिवसात स्वतः मुख्यमंत्री मराठी दिग्दर्शक असेल, मराठी निर्माते असेल, हिंदी दिग्दर्शक असेल, हिंदी निर्माते असेल, यांच्यासोबत एक संवाद करणार आहे की आम्ही सर्वजण एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा जगामध्ये एक गौरवास गौरवशाली महाराष्ट्र व्हावा या दृष्टीने आपल्याला कार्य करायचं आहे. आणि यासाठीच मी राज्यगीत निवडलं आणि ते निवडलं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, माझा महाराष्ट्र हा दिल्लीचे तख्त राखण्याची क्षमता असणारा महाराष्ट्र आहे. आज या निमित्ताने मी जरी सर्व पुरस्कार प्राप्त आपल्या सर्वांची नावं घेऊ शकलो नाही तरी इथं उपस्थित आशाताई पारेख, खरं तर आपले चित्रपट मीही बघितले, मन लावून बघितले. खरं तर असं म्हणतात की कुठे एकाग्रता करायची असेल तर मेडिटेशन करा केलं पाहिजे, पण असे काही चित्रपट असतात की ज्यामध्ये एकाग्रता येते. कोणतीही चिंता असेल तर ती चिंता आठवत नाही. आणि मला कधी कधी वाटतं की मनाचे श्लोक लिहिताना जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तुची शोधूनही पाहे, याला एक वाक्य जोडलं पाहिजे की तुमच्यासारख्यांची कला बघताना मात्र जगातलं सर्व सुख अनुभवता येतं आणि तिथं मात्र हे वाक्य जोडलं पाहिजे. आशाताई, आपका बहुत बहुत अभिनंदन. आपका जीवन ब्लैक एंड वाइट फिल्म से कलर फिल्म तक आपका प्रवास रहा है. मुझे पता नहीं, पर किसी ने मुझे बताया कि महात्मा गांधी जी की जन्म तारीख दो अक्टूबर है, आपकी भी डेट ऑफ बर्थ दो अक्टूबर है. तो मेरा विश्वास है कि दो अक्टूबर वाले अपने अपने क्षेत्र में निश्चित रूप से एक बहुत बड़ी ऊंचाई को प्राप्त करते हैं. आपने वो ऊंचाई प्राप्त की, आपको जीवन गौरव पुरस्कार देते हुए हमें बहुत खुशी हो रही है. आमचे शिवाजी साटम असेल, दिग्पाल लांजेकर असेल, एन चंद्राजी इथं आले आहेत, त्यांचंही त्यांचंही खूप गौरव. अनुराधा पौडवालजी असतील, रोहिणीताई हट्टंगडी असतील, सुदेश भोसलेजी असतील आणि इतर सर्वांचा गौरव करताना मनापासून आनंद होत आहे की आपल्यासारख्या सोनेरी कर्तृत्वाच्या या सर्व अदाकारी कलाकारांचा गौरव करताना आमचा विभागही सोनेरी होतो आहे. या प्रकाशामध्ये महाराष्ट्राची चित्रपटसृष्टी ही निश्चितपणे सूर्यप्रकाशाच्या तेजाने पुढे जाईल हा विश्वास व्यक्त करतो. खूप खूप शुभकामना. मी वनमंत्री आहे, पन्नास कोटी वृक्षही लावले, दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरचं ग्रीन कव्हर वाढलं. ईश्वराला एवढीच प्रार्थना की आपल्या सर्वांना शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष प्राणवायू आमचा पोहोचेल अशी ईश्वराने आपल्याला भरभरून उत्तम आरोग्य द्यावं. खूप खूप धन्यवाद.